हॅलो, हा गोदापूरचा हा खेळाडू आपल्या साखऱ्याच्या मैदानामध्ये सुंदर अशी चढाई करत असताना परत आपल्या रिंगणामध्ये वापस. हा, साखऱ्याचा 4 नंबर खेळाडू गोदापूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा तऱ्हेने गडी मारण्याचा प्रयत्न करत असताना परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदापूरचा हा लांबलचक असा 16 नंबरचा खेळाडू साखऱ्याच्या रिंगणामध्ये सुंदर अशा पद्धतीने गडी मारण्याचा प्रयत्न करत असताना त्याला यश मिळेल की नाही हे आपण बघू शकतो. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे गडी मारण्याचा प्रयत्न, परत आपल्या रिंगणामध्ये वापस. हा साखऱ्याचा 8 नंबर खेळाडू गोदापूरच्या मैदानामध्ये सुंदर अशी जसवीर सिंग बोलते इसको,
जसवीर सिंग
बम्बई का मिठाई खाने वाला, परत आपल्या रिंगणामध्ये वापस. दुआ डायरेक्ट करे परिस्थिति में यहाँ पे ये गोदापुर का प्लेयर अपने साकरे के मैदान में उसकी पकड़ हुई है. साखराचा हा 4 नंबर खेळाडू गोदापूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने कॉर्नर मारण्याचा प्रयत्न करत असताना लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदापूरचा हा 16 नंबर खेळाडू साखऱ्याच्या मैदानामध्ये सुंदर अशी चढाई करत असताना डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे गडी मारण्याचा प्रयत्न. सुंदर अशा तऱ्हेने त्याची पकड झालेली आहे.
साखऱ्याचा 4 नंबर खेळाडू गोदामपूरच्या रिंगणामध्ये सुंदर अशी एंट्री करत असताना गडी मारण्याचा प्रयत्न. परत आपल्या रिंगणामध्ये वापस. साखराचा हा 13 नंबर खेळाडू, सॉरी, गोदामपूरचा हा 13 नंबर खेळाडू साखराच्या रिंगणामध्ये परत आपल्या रिंगणामध्ये वापस. साखराचा हा 8 नंबर खेळाडू गोदामपूरच्या मैदानामध्ये चढाई करत असताना परत आपल्या रिंगणामध्ये वापस. रे करो स्थिति में यहाँ पे ये साकरे का प्लेयर अपने गोदामपुर के मैदान में, हाँ, उसकी पकड़ हुई है. करो स्थिति में यहाँ पे ये गोदामपुर का प्लेयर अपने साकरे के मैदान में गढ़ मारने का प्रयास करते हुए उसकी पकड़ हुई है. साखराचा हा 7 नंबर खेळाडू गोदामपूरच्या रिंगणामध्ये सुंदर अशा पद्धतीने गडी मारण्याचा प्रयत्न करत असताना परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदापूरचा हा 13 नंबर खेळाडू साखऱ्याच्या रिंगणामध्ये लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे सुंदर अशा पद्धतीने गडी मारण्याचा प्रयत्न करत असताना त्याची सुद्धा पकड झालेली आहे.
पकड खूप आहे याची.
साखऱ्याचा 9 नंबर खेळाडू गोदामपोडच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने गडी मारण्याचा प्रयत्न.
नंतरचा सामना सांगून देऊ नाही का?
परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदामपूरचा हा खेळाडू साखऱ्याच्या मैदानामध्ये सुंदर अशी चढाई करत असताना त्याची सुद्धा पकड झालेली आहे. येणारे करो या मरो या स्थितीमध्ये आपला हा 4 नंबर खेळाडू साखऱ्याचा 1 पॉइंट घेऊन परत आपल्या हा 7 गोदापूरचा हा खेळाडू रांगण्याच्या सुंदर अशी पकड. साखऱ्याचा हा 9 नंबर खेळाडू गोदापूरच्या मैदानामध्ये चढाई करत असताना आपल्या संघासाठी काय करू शकतो? परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदापूरचा हा लावलकर असा हा खेळाडू 16 नंबर खेळाडू आपल्या साखऱ्याच्या मैदानामध्ये गडी मारण्याचा प्रयत्न आणि अशा तऱ्हेने 2 पॉइंट घेऊन परत आपल्या रिंगणामध्ये वापस. पुन्हा एकदा साखऱ्याचा 9 नंबर खेळाडू आपल्या गोदामपूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने पॉइंट मारण्याचा प्रयत्न करत असताना परत आपल्या रिंगणामध्ये वापस. करो या मरो या स्थिति में यहाँ पे ये साकरी का प्लेयर अपने गोदापुर के मैदान में पॉइंट मारने का प्रयास करते हुए उसके भी हा, पुन्हा एकदा हा गोदामपूरचा लांबलचक असा हा खेळाडू, 16 नंबर खेळाडू आपल्या साखराच्या मैदानामध्ये चारही गड्यांना हलवण्याचा प्रयत्न करत असताना सुंदर अशा तऱ्हेने 1 पॉइंट. हा साखराचा हा 8 नंबर खेळाडू आपल्या गोदामपूरच्या मैदानामध्ये सुंदर अशी चढाई करत असताना गडी मारण्याचा प्रयत्न, परत आपल्या रिंगणामध्ये वापस. हा सामना संपताच होणारा सामना कोलामराज वर्सेस कारेगाव या दोन्ही संघांनी आपला संघ घेऊन लवकर हजर राहावं. हा गोदामपूरचा हा 16 नंबर खेळाडू पकड झालेला आहे.
ನಿಂಗೆ ಸತ್ತ ಇದು.
साखराचा हा 9 नंबर खेळाडू आपल्या गोदामपूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने गड मारण्याचा प्रयत्न करत असताना परत आपल्या रिंगणामध्ये वापस. तर या स्थितीमध्ये हा सागराचा खेळाडू खेळत असताना त्याची सुंदर अशा पद्धतीने पकड झालेली आहे. गोदामपूरचा हा लांबलचक असा हा खेळाडू, 16 नंबर खेळाडू सुंदर अशा पद्धतीने साखराच्या मैदानामध्ये गडी मारण्याचा प्रयत्न, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, परत आपल्या रिंगणामध्ये वापस. सागराचा हा 9 नंबर खेळाडू गोदामपूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने गड मारण्याचा प्रयत्न, परत आपल्या रिंगणामध्ये.
करो या मरो या स्थितीमध्ये आपला हा गोदामपूरचा खेळाडू साखऱ्याच्या मैदानामध्ये खेळत असताना सुंदर अशा पद्धतीने 1 पॉइंट घेऊन परत आपल्या रिंगणामध्ये वापस. साखऱ्याचा हा 3 नंबर खेळाडू गोदापूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने गडी मारण्याचा प्रयत्न, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदापूरचा 16 नंबर खेळाडू अतिशय अशा सुंदर पद्धतीने 4 पॉइंट घेऊन परत आपल्या रिंगणामध्ये वापस. याच्यानंतर होणारा सामना कोलमराज वर्सेस साखरा या दोन्ही संघांनी लाईन आलेले आहे. हॅलो, हा गोदापूरचा 16 नंबर खेळाडू आपल्या साखराच्या मैदानामध्ये अशा सुंदर अशा पद्धतीने एंट्री करत असताना परत आपल्या रिंगणामध्ये वापस.
उठून गेलं का आम्हाला माहित
साखऱ्याचा हा 4 नंबर खेळाडू गोदामपूरच्या मैदानामध्ये डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे गडी मारण्याचा प्रयत्न,
अरे हम देपुर
लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदापूरचा हा खेळाडू आपल्या साखऱ्याच्या मैदानामध्ये सुंदर अशी चढाई करत असताना परत आपल्या रिंगणामध्ये वापस. शेवटचे 5 मिनिट, do or die रे, करो या मरो या स्थितीमध्ये हा साखराचा 4 नंबर खेळाडू. हॅलो, हा, do or die रे, करो या मरो या स्थितीमध्ये हा गोदामपूरचा खेळाडू आपल्या साखऱ्याच्या मैदानामध्ये साथी गड्यांना हलवण्याचा प्रयत्न करत असताना सुंदर अशा पद्धतीने 1 पॉइंट घेऊन परत आपल्या रिंगणामध्ये वापस.
साखराचा हा 4 नंबर खेळाडू गोदामपूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने गडी मारण्याचा प्रयत्न करत आहे. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदामपूरचा हा लांबलचक खेळाडू, 16 नंबर खेळाडू आपल्या साखराच्या मैदानामध्ये चढाई करत असताना अशा सुंदर अशा पद्धतीने 1 पॉइंट घेऊन परत आपल्या रिंगणामध्ये वापस. साखराचा हा 4 नंबर खेळाडू पुन्हा एकदा आपल्या गोदामपूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने गोल मारण्याचा प्रयत्न. परत आपल्या रिंगणामध्ये वापस. शेवटचे 3 मिनिट. गोदामपूरचा हा 16 नंबर खेळाडू साखराच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने पॉइंट घेण्याचा प्रयत्न करत असताना परत कॉर्नर मारण्याचा प्रयत्न करत आहे. परत आपल्या रे करो या मरो या स्थितीमध्ये हा साखराचा 4 नंबर खेळाडू गोदापूरच्या रिंगणामध्ये चढाई करत असताना गडी मारण्याचा प्रयत्न. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे सुंदर अशा पद्धतीने पॉइंट घेण्याचा प्रयत्न करत आहे. याला सुद्धा 1 पॉइंट घेऊन परत आपल्या रिंगणामध्ये वापस. गोदापूरचा हा लांबलचक खेळाडू, 16 नंबर खेळाडू आपल्या साखराच्या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीने कॉर्नर मारण्याचा प्रयत्न करत असताना त्याला यश मिळेल की नाही हे आपण बघू शकता. आणि तो सुद्धा
नाही, तो निघतानी मार, निघतानी मार.
परत आपल्या रिंगणामध्ये.
8 नंबर खेळाडू आपल्या गोदामपूरच्या मैदानामध्ये सुंदर अशा तऱ्हेने गडी मारण्याचा प्रयत्न करत आहे. परत आपल्या रिंगणामध्ये वापस. पुन्हा एकदा हा गोदामपूरचा हा लांब लचक खेळाडू, 16 नंबर खेळाडू आपल्या साखऱ्याच्या मैदानामध्ये चढाई करत असताना गडी मारण्याचा प्रयत्न सुंदर अशा तऱ्हेने. गडी मारण्याचा प्रयत्न करत आहे. परत आपल्या रिंगणामध्ये वापस. साखऱ्याचा हा 4 नंबर खेळाडू आपल्या गोदामपूरच्या मैदानामध्ये कॉर्नर मारण्याचा प्रयत्न करत असताना त्याला यश मिळेल की नाही आपण बघू शकता. सुंदर अशी एंट्री करत असताना